16 ते 18 फेब्रुवारी या कालावधीत होणाऱ्या राष्ट्रीय स्तरावरील शरीरसौष्ठव स्पर्धेसाठी कोल्हापुरातील 7 स्पर्धकांची निवड झाली आहे. हे सर्व स्पर्धक Kolhapur जिल्हा ॲमेच्युअर बॉडी बिल्डिंग संस्थेचे सदस्य आहेत.
युवकांमध्ये शरीरसौष्ठवची आवड निर्माण व्हावी यासाठी Kolhapur जिल्हा अमॅच्युअर्स बॉडी बिल्डर संस्था कार्यरत आहे. या संस्थेच्या वतीनं रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण इथं नुकतीच राज्यस्तरीय शरीरसौष्ठव स्पर्धा पार पडली. त्यामध्ये राज्यातील 500पेक्षा अधिक शरीरसौष्ठवपटू सहभागी झाले होते. या स्पर्धेत Kolhapur संस्थेचे सदस्य असणारे धैर्यशील साळुंखे, ओंकार तळेकर, प्रशांत केंबळे, आदित्य भुईगडे, आयुष विभूते, यशोदीप देवकर या खेळाडूंनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. त्यामुळे या सातही जणांची बेंगलोर इथं होणाऱ्या राष्ट्रीय पातळीवरील शरीरसौष्ठव स्पर्धेसाठी निवड झाली. 16 ते 18 फेब्रुवारी या कालावधीत या राष्ट्रीय स्पर्धा होणार आहेत. त्या स्पर्धेत Kolhapur चे खेळाडू चमकदार कामगिरी करतील असा विश्वास रवींद्र मोरे यांनी व्यक्त केला आहे.